नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवते हरभरा आणि मूग डाळीच्या पिठाचे लाडू. त्याच्याकरता घेतले मी 2 वाटी हरभरा डाळ, 2 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी तूप. तूप मी अजून नंतर वापरणार आहे लागलं तर. 3 वाटी पिठी साखर, चारोळी, बदाम, काजू, किसमिस, जायफळ आणि वेलदोडा पूड. आता ह्या डाळी मी स्वच्छ पुसून घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर वेळ असला तर तुम्ही धुवून स्वच्छ वाळवू शकतात. आता मी कढई तापून घेतली आहे, डाळी भाजून घेते. कमी आचेवर आपल्याला डाळी भाजायची आहे. परातीला घाम यायला नको म्हणून आपल्याला हलवायचं आहे अधूनमधून. तर मुगाची डाळ भाजून घेते. डाळी आपल्याला जास्त भाजायच्या नाही आहे, गुलाबी रंग येईपर्यंतच भाजायच्या आहेत. अशा प्रकारे जर आपण डाळी भाजल्या तर लाडू आपले उगरे लागत नाही आणि तुपातही पीठ लवकर भाजलं जातं. आता हे आम्ही 2 तास फॅनखाली वाळून घेणार आहे. डाळी गार झाल्यानंतर आता मी त्याचं पीठ करून घेतलं आहे. पीठ आपल्याला रवाळच ठेवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. चला आता लाडू करायला सुरुवात करते. कढई सुरुवातीला जास्त तापून घ्यायची आपल्याला, नंतर मग बारीक गॅस करायचा आणि त्याच्यात तूप टाकायचं. तूप चांगलं वितळलं की मग त्याच्यामध्ये पीठ टाकायचं. पीठ आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. पीठ आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण त्याच्यात गठोळी पडायला नको. पीठ जसं जसं भाजलं जातं तसं तसं हलकं होतं आणि पातळही होतं.
आता आपलं पीठ तयार झालं आहे. याला अजून 1-2 मिनिट हलवून घेते. अशा प्रकारे पीठ आपलं आलं पाहिजे. आता याला आपल्याला चांगलं गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतर पीठ असं घट्ट होतं. आता मी त्याला झाऱ्याने मोकळं करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात पीठ मस्तपैकी लोण्यासारखं मऊ झालं आहे. आता मी त्याच्यात पिठी साखर टाकून घेते. चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. आता उरलेली साखरही टाकून घेते. साखर आपल्याला चांगली बारीकच दळायची आहे, कारण ती मग लाडूमध्ये चांगली मिक्स होते आणि लाडू आपल्या तोंडात गेल्याबरोबर विरघळतो. आता हाताने चांगलं मळून घेते. मस्तपैकी आपलं पीठ मळलं गेलं आहे. आता त्याच्यात सुकामेवा टाकून घेते. बारीक केलेले काजू, चारोळी, किसमिस, जाड काजूचे काप, बदाम, विलायची पूड, जायफळ किसून घ्यायचे. आता आपल्याला हे एकजीव होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचं आहे.
लाडूचं पीठ आपलं आता मस्तपैकी तयार आहे. आता एक एक करून मी लाडू वळून घेते. हे लाडू आपल्याला हलक्या हातानेच करायचे आहेत. तुम्ही बघू शकतात आपले लाडू किती छान प्रकारे तयार होत आहेत. आता मस्तपैकी आपले लाडू तयार आहेत. त्याच्यावरून आता काजू, बदाम, किसमिस लावून घेते. मुगाच्या डाळीमुळे ह्या लाडूला खूप छान चव येते आणि ते टाळूलाही चिकटत नाहीत. अशा प्रकारे बेसनाचे आणि मुगाच्या डाळीच्या पिठाचे लाडू आपले तयार आहेत. हे तोंडात टाकल्याबरोबर अगदी लोण्यासारखे विरघळतात. अशा प्रकारचे लाडू तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.